मध्ये सोमवारी नरेंद्र मोदींची महाविजय संकल्प सभा होणार आहे. मोदींच्या सभेला अमित ठाकरेंची उपस्थिती असणार आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची सुद्धा या सभेला उपस्थिती असणार आहे. तर सभेची तयारी जोरदार सुरू आहे, त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर असणार आहेत आणि पुणे जिल्ह्यातील बारामती, पुणे, शिरूर आणि मावळ या 4 लोकसभा मतदारसंघासाठी उद्या जाहीर सभा घेत आहेत. आपण पंतप्रधान ज्या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत त्या पुण्यातील रेसकोर्स मैदानावर आहोत आणि आता प्रशासनाची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे. गेल्या 2 दिवसापूर्वीच केंद्रीय यंत्रणांनी हे जे रेसकोर्स ग्राउंड आहे ते आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. या ठिकाणी उद्याच्या सभेची जी आहे ती तयारी सुरू आहे. आपण पुढे पाहू शकतो की या ठिकाणी जे स्टेज दिसतंय त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी बसतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी बरोबरच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार या सभेला असणार आहेत. त्याचबरोबर मनसेचे नेते अमित ठाकरे, रासपचे नेते महादेव जानकर देखील या सभेला उपस्थित असणार आहे आणि मोठी सभा करण्याचा महायुतीचा या ठिकाणी मानस आहे. कालच महायुतीकडून सांगण्यात आलेलं आहे की जवळपास 2 लाख पदाधिकारी आणि कार्यकर्ते सर्वांची संख्या मिळून 2 लाख या ठिकाणी लोक जे आहेत त्या सभेला उपस्थित असतील. इंदिरा गांधींनी सभा घेतली होती, त्यानंतर कोणत्याही पंतप्रधानांनी पुण्यातील या रेसकोर्स ग्राउंडवर कुणीही सभा घेतली नव्हती. त्यानंतर आता नरेंद्र मोदी सभा घेत आहेत. त्यामुळे उद्याची ही सभा कशा प्रकारे होते आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना उद्या या सभेला कार्यकर्ते जमा करण्याचं एक आव्हान आहे, कारण की उन्हाचा कडाका वाढलेला आहे आणि एवढ्या उन्हात कार्यकर्ते जिल्हाभरातून येत आहेत का? आणि ज्याप्रमाणे महायुतीकडून सांगण्यात येते की 2 लाख पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी सभेला येतील, तसं होतंय का आणि नरेंद्र मोदी एकंदरीत पुण्यात येऊन काय बोलतायत याकडे आपलं लक्ष असणार आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.